नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्या सोबत आहेत सुनील सामंत सर. मराठी साहित्यांना एक व्यासपीठ मिळावं, एक प्लॅटफॉर्म मिळावं म्हणून त्यांनी ई साहित्य नावाचं एक प्लॅटफॉर्म चालू केलेला आहे. सोळा वर्ष ते ह्या क्षेत्रात काम करतायत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
अ, मी जे प्रवास म्हणाला, जीवन म्हणाला, त्याच्यावरून आधी म्हणतो की माझं आता वय चौसष्ट आहे आणि मला असं वाटतं की माणसाच्या हातात फार कमी असतं, नियती त्याला घडवत असते. मी वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षापासून लिहायला सुरुवात केली. कथा, कविता आणि अगदी दोन तीन कादंबऱ्याही लिहायला घेतल्या. वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत मी बरंच काही काही लिहित होतो. नंतर नोकरीच्या धबडग्यात मात्र ते हळूहळू बाजूला गेलं. त्या काळात मी वर्तमानपत्रात काम करण्यासाठी म्हणून जर्नलिझमचा कोर्स केला आणि माझी अशी पक्की इच्छा होती की आपल्याला काही करून लेखक व्हायचंय किंवा काहीतरी साहित्यामध्ये करायचंय, पत्रकार व्हायचंय, पण रोजच्या ऑफिसमध्ये आपल्याला काम करायचं नाही असं मी पक्क ठरवलं. वयाच्या चोवीसाव्या वर्षी वडील वारले आणि कुटुंबाची जबाबदारी, ते त्यांचं वय त्यावेळी अठ्ठावन्न होतं आणि ते इतक्या लवकर जात असं कोणाला वाटलं नव्हतं. कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरती आली आणि तुम्हाला माहितीच आहे की लेखक किंवा पत्रकार म्हणून त्यावेळी तरी पैसे कमवण्याचे दिवस नव्हते. तर त्यामुळे मग शेवटी मला जी मिळाली ती नोकरी चांगली नोकरी मिळाली आणि म्हणून म्हटलं की नियती ठरवते. नियतीने एवढी चांगली नोकरी दिली की ती नोकरी सोडून दुसरं काही करणं शक्य नव्हतं. माझ्या कल्पनेतही नव्हता एवढा पगार मला मिळत गेला, चांगल्या प्रकारचं आयुष्य मिळत गेलं, चांगल्या प्रकारची घरं मिळाली, चांगल्या प्रकार चांगली पत्नी मिळाली, चांगलं कुटुंब मिळालं, मुलगी चांगली शिकली, सगळं व्यवस्थित होत गेलं. फक्त जे सुरुवातीला वाटायचं की आपण लेखक व्हावं ते बाजूला पडलं. आणि असं करत करत वयाची पंचेचाळीशी गाठल्यानंतर ऑर्कुट आलं. ऑर्कुट आल्यानंतर तिथे बघितलं तर अगदी कॉलेजमधली मुलं भेटली आणि ती कविता वगैरे करायची. त्यामध्ये माझ्याहून मोठे असे एकच गृहस्थ होते, त्यांना आम्ही वसंत आजोबा म्हणायचो आणि त्यांना तुम्ही भेटलेले आहात. वसंत आजोबा त्यावेळी वेगवेगळे गेट टुगेदर आमच्या ग्रुपमध्ये काव्यांजलीचे गेट टुगेदर्स करायचे. त्या गेट टुगेदर्स मध्ये आम्ही भेटायचो, आमच्या ओळखी झाल्या.
सत्तर ऐंशी लोक असायचे. आणि हळूहळू तो ग्रुप इतका चांगला बनत गेला की काव्यांजली ह्या ग्रुपतर्फे आपण काहीतरी करावं अशा सुरुवात झाली. मग आम्ही कवितांचे कार्यक्रम करायचो. करता करता शेवटी असं ठरवलं की आता पुस्तक काढावं आणि आम्ही ऐंशी जणांनी मिळून एक पुस्तक काढायचं ठरवलं. आणि त्यावेळी आम्हाला कळलं की मराठीमध्ये पुस्तक छापणं किती कठीण आहे. एकतर कोणीही प्रकाशक पैसे घेतल्याशिवाय पुस्तक छापायला तयार नसतो आणि त्याचे पैसे तो परत देणार नाही. जे लोकांना वाटतं की लेखकाला पैसे मिळतात, तर अजिबात मिळत नाहीत. उलट लेखकाच्या स्वतःच्या खिशातून द्यावे लागतात. फार मोठे लेखक झाले, त्यांची विक्री सुरू झाली तर वेगळी गोष्ट आहे, अदरवाईज लेखकाला पैसे मिळत नाहीत. तो सगळा हौसेचा कारभार. असं झाल्यावरती आम्ही विचार केला की आपणच आपली पुस्तकं, आपल्या हातात इंटरनेट आहे ऑर्कुट होतं त्यावेळी, आणि मी कंपनीमध्ये इंटरनेटवरती काम करायचो. ज्यावेळी सहसा लोकांकडे कॉम्प्युटर नसायचे त्यावेळी, म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशी साली माझ्या घरी कॉम्प्युटर होता. डोंबिवलीमधला पहिला कॉम्प्युटर माझ्याकडे होता. म्हणजे कंपन्यांतही त्यावेळी नव्हता, त्यावेळी माझ्या घरी होता. आणि त्यामुळे कॉम्प्युटरवरती माझी बऱ्यापैकी पकड होती. तेव्हा ठरवलं की आपण हा मार्ग स्वीकारावा आणि आम्ही एक पुस्तक बनवलं ज्याला ई बुक म्हणतात. हे आम्हाला एक वर्षानंतर कुमार केतकरांकडनं लोकसत्ताच्या ऑफिसमध्ये कळलं. तोपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं की ई बुक आहे. या ई बुकचं प्रकाशनही वसंत आजोबांच्याच हस्ते झालं. आणि हळूहळू आमचा प्रवास सुरू झाला. वर महिन्याला एखादं पुस्तक काढणं, आमची एवढीच हे होती की आपली स्वतःची पुस्तकं निघावी. पण नियतीच्या हातात, मनात काहीतरी वेगळी इच्छा होती आणि तसं झालं नाही. हळूहळू आमच्याकडे एवढा ओघ यायला लागला, आमचं मित्रमंडळही वाढलं, लेखकही वाढले आणि वाचकही वाढले. आम्ही सुरुवात जेव्हा केली तेव्हा साधारण तीस पस्तीस हजार लेखक सॉरी वाचक होते आणि सत्तर ऐंशी लेखक होते. वाढता वाढता आम्ही शंभर, दोनशे, तीनशे, चारशे पर्यंत आमच्याकडे लेखक झाले आणि वाचकही साधारण पाच लाख झाले. आणि हे सगळं आम्ही एका ब्लॉगवरती करायचो. त्यावेळी साईट सुरू करावी असा विचारही नव्हता. ही वर्ष होतं दोन हजार आठ. दोन हजार सात साली अमेझॉन सुरू झालं होतं. म्हणजे जगात ई बुक बनवणारी पहिली कंपनी आणि आम्ही, आमच्यात फक्त एक वर्षाचा फरक होता. आणि भारतामध्ये पहिली ई बुक कंपनी आमची होती. अख्ख्या भारतामध्ये सगळ्या भाषांमध्ये पहिले आम्ही होतो. त्याच्यामुळे ई साहित्य हे नाव मिळायलाही आम्हाला कठीण गेलं नाही. आमच्याकडे टेक्निकल भरपूर माणसं होती. आनंद माने, सचिन काकडे, शशिकांत रणवरे ही सगळी मंडळी होती. आमच्याकडे चांगले फोटोग्राफर्स होते, संतोष नार्वेकर सारखे. आमच्याकडे चांगले कवी होते, आमच्याकडे लेखक होते. मुखपृष्ठ बनवण्यासाठी किंवा पुस्तक सजावट करण्यासाठी आमच्याकडे अमृता ढगे, नंतर कनक वाईकर अशी चित्रकार मुली होत्या. त्यामुळे आमचं पुस्तक अत्यंत दर्जेदार निघायचं आणि लेखकाकडून एकही पैसा न घेता आणि वाचकांकडून एकही पैसा न घेता आम्ही हे सगळं कारभार करत.
तर अशा प्रकारे आम्ही ठरवून काही केलं नाही, आम्हाला नियतीने या वाटेवरती आणलं आणि आम्ही आपोआप कामाला लागलो. हे असं होईल हे जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा आमच्या मनातही नव्हतं, आमच्या विचारातही नव्हतं, आमच्या प्लॅनमध्येही नव्हतं.
आता तुम्ही अ, सांगितलं की अ, मला लेखक व्हायचं होतं पण ते घडलं नाही. पण आज तुम्ही अनेक लेखकांना एक व्यासपीठ देत आहात. अ, तुमच्या कामाच्या माध्यमातून अनेक साहित्यिकांना एक तुम्ही व्यासपीठ दिलेलं आहे. तर हा जो सोळा वर्षाचा जो प्रवास आहे त्याच्याबद्दल सांगा आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे साहित्य आपण आपल्या अ, वेबसाईटवर अवेलेबल करून देतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अं, त्यातही असं आहे, सुरुवात आम्ही कवींपासून केली. मला वाटतं तुझी बाबाही त्यावेळी कविता करायची, आता करतात की नाही माहिती नाही, पण आता प्रकाशित तरी करत नाहीत. खरं म्हणजे त्यावेळी फेसबुक सारखं काही नव्हतं. आता फेसबुकवरती उलट जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं. ऑर्कुटमध्ये नऊशे नव्याण्णव अशी लिमिट होती आणि त्याच्या पलीकडे जाता येत नव्हतं. पण अं, सुरुवातीला आम्ही ठरवलं की फक्त कविता कविता. आमची साधारण पहिली शंभर पुस्तक कविता होती. त्यानंतर मात्र आमच्यात संहिता हिसवणकर म्हणून होती, जी त्यावेळी I I T एंट्रन्सचा अभ्यास करत होती, बारावी झाली होती त्यावेळी, आणि तिने ही जबाबदारी घेतली. तिने इत्यर्थ नावाचं मॅगझिन सुरू केलं आणि आम्ही ई मॅगझिन सुरू केली. इत्यर्थ नावाचं एक मॅगझिन सुरू केलं, बालनेत्राक्षरी नावाचं मॅगझिन सुरू केलं लहान मुलांसाठी. मग अनघा हिरे म्हणून होती, तिने लहान मुलांसाठी सुरुवात. त्यानंतर अनिकेत जोशी आणि नाईक नवरा बायको होते, त्या दोघांनी मिळून अरविंद नाईक आणि माधुरी नाईक यांनी महाराष्ट्रातल्या दुर्गांची माहिती जमा करायला सुरुवात केली आणि त्यावर लिहिणारे लेखक आमच्याकडे जमा झाले. महाराष्ट्रात तीनशे ऐंशी किल्ले आहेत आणि त्यातल्या शंभराहून अधिक किल्ल्यावरती आमच्याकडे प्रत्येक किल्ल्यावर एक पुस्तक, अशी पुस्तकं आहेत. म्हणजे तुम्हाला आणि त्या पुस्तकामध्ये त्या किल्ल्यावर कसं जायचं, तिथे काय पाहायचं, ते काय खायला मिळतं किंवा मिळतच नाही, तिथे काय धोके आहेत, इथपासून ते त्या इतिहास, त्या किल्ल्याचा पूर्ण इतिहास, त्या किल्ल्यावरती कोणती गोष्ट बघितल्याशिवाय येऊ नये आणि त्या किल्ल्यावरती काय सावधगिरी बाळगावी, कुठल्या किल्ल्याच्या जवळ राहण्याची व्यवस्था आहे, कुठल्या किल्ल्याजवळ जायला त्रास आहे, सगळी माहिती आम्ही एक दुर्ग दुर्घटफारी नावाच्या एका किल्ल्याला एक पुस्तक अशा पद्धतीने. अध्यात्मावरती आम्ही सुरुवात केली तेव्हा ज्ञानेश्वरीवरती विजय पांढरे नावाचे महाराष्ट्राचे चीफ इंजिनियर होते, जे महाराष्ट्राच्या पाटबंधारे विभागाचे प्रमुख होते आणि त्यांनी आजच्या काळातल्या शब्दांवरती रचलेली ज्ञानेश्वरी, म्हणजे ज्ञानेश्वरी तीच ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, पण जी आजच्या भाषेतल्या ज्या म्हणजे त्यावेळची जे अवघड शब्द होते त्यांना आजची भाषेतले शब्द वापरून पूर्ण मराठी ज्ञानेश्वरी त्यांनी तयार केली.
तिथून आम्ही सुरुवात केली. आज आमच्याकडे, फक्त आमच्याकडे मराठीमध्ये दहा हजार पानांचं महाभारत आहे. महाभारतामध्ये बऱ्याच वेळा चर्चा गाळल्या जातात आणि नुसती गोष्ट सांगितली जाते. आमच्याकडे एकमेव महाभारत असं आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या चर्चा पूर्णच्या पूर्ण एकही शब्द न गाळता आमच्याकडे आहे. आमच्याकडे रामायण आहे, वाल्मिकींचं मूळ रामायण मराठीत काव्यात्मक, संस्कृत आणि मराठी असं दोन्ही. आमच्याकडे सगळे वेद आहेत. वेदांचं मूळ भाषांतर आहे आणि त्याचबरोबर वेदांचं थोडक्यात सार, म्हणजे कारण प्रत्येकाला तो हजार पानांचा ग्रंथ वाचणं शक्य नसतं, म्हणून पन्नास पानांमध्ये त्या त्या वेदामध्ये काय सांगितलंय ते आहे. सगळी उपनिषद आहेत, सगळ्या धर्मांचं साहित्य आहे, अगदी अं, पुराण पण आहे, बायबल पण आहे, जैनांचं आहे, ताओ उपनिषद आहे, वेगवेगळ्या जे धर्म आपल्याला फारसे माहिती नाहीत त्या धर्मांचीही माहिती आमच्या त्या साईटवरती आहे. कथा आणि कादंबऱ्या तर विचारूच नका. आमच्याकडे साधारण तीनशे कथा कादंबऱ्यांची पुस्तकं आहेत आणि त्याशिवाय आमचा मोठा नाटक विभाग एक समृद्ध आहे, ज्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची नाटकं, एकांकिका, सिनेमाच्या स्क्रिप्ट लेखकांनी आम्हाला दिलेल्या आहेत. हे सर्व साहित्य जे आहे ते लेखकांनी स्वतः दिलेलं आणि आम्ही प्रकाशित केलेलं आहे. आम्ही कधीही कुठल्याही इतर प्रकाशनाचं पुस्तक अवैधरित्या आमच्याकडे ठेवत नाही. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की लोक पीडीएफ दुसऱ्याची पुस्तकं जी विक्रीची असतात ती स्वतःकडे ठेवतात, तसं आम्ही करत नाही. उलट आम्ही असं करतो की आम्ही जी पुस्तक आमची जी पुस्तकं असतात ती आम्ही छापायला परवानगी देतो आणि अशा प्रकारे आमची हल्ली पुस्तकंही येतात की जी आमच्या ईबुकवरनं, आमच्या पीडीएफवरनं लेखक स्वतः छापतो. पीओडी नावाचा एक प्रकार आलेला आहे, प्रिंट ऑन डिमांड. म्हणजे एखादं पुस्तक प्रकाशित केल्यावरती त्याचं पन्नास कॉपी, शंभर कॉपी, अगदी पंचवीस कॉपी सुद्धा माणूस काढू शकतो आणि त्या पंचवीस कॉपी विक्री झाल्यावरती मग पुन्हा पंचवीस कॉपी काढू शकतो. त्याच्यामुळे फार मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागत नाही. लेखकाला ई साहित्यामध्ये काहीही पैसे द्यावे लागत नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे लेखकांचा भरपूर मोठा ओघ आहे. साधारणपणे आम्ही दर दिवशी एक पुस्तक प्रकाशित करतो. वर्षाला साधारण दोनशे पुस्तकं आमची प्रकाशित. याशिवाय संगीत, कला, शेतकी, यंत्र, टेक्नॉलॉजी, इन्व्हेस्टमेंट, शेअर मार्केट, सर्व प्रकारचे जो विषय तुम्ही घ्याल तो, अगदी राजकारणापासून, म्हणजे आमच्याकडे गांधीजींपासून, टिळकांपासून, आंबेडकर, सावरकर, सर्व प्रकारची राजकीय पुस्तकं सुद्धा आहेत. एखाद्या मोठ्या दुकानाच्या दुकानात गेल्यावरती किंवा वाचनालयात गेल्यावरती तुम्हाला जी जी पुस्तकं मिळतात, ज्या ज्या प्रकारची, त्या सर्व प्रकारची पुस्तकं आमच्याकडे विनामूल्य आणि दर्जेदार तुम्हाला वाचायला मिळतात.
मला असं वाटतं की सोळा वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही संकल्पना सुरू केली तेव्हा ऑडिओ बुक्स किंवा व्हिडिओ बुक्सची संकल्पना नव्हती. पण आज आपण बघतोय की Amazon Kindle किंवा YouTube किंवा अनेक वेगवेगळ्या पॉडकास्ट आपण बघतो जिथे आपल्याकडे आपल्याला ऑडिओ बुक्स अवेलेबल आहेत, व्हिडिओ बुक्स अवेलेबल आहेत. तर ते देखील तुमच्याकडे उपलब्ध आहेत का? तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आमच्याकडे एक ऑडिओ बुक्सची एक कम्प्लीट टीम आहे. आम्ही पहिलं ऑडिओ बुक जे केलं ते होतं ज्ञानेश्वरी, भावार्थ ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरीचं आम्ही त्याचं ऑडिओ डीव्हीडी पण काढली, त्याचबरोबर फ्री विनामूल्य आमच्याकडे ज्ञानेश्वरी उपलब्ध आहे. ज्ञानेश्वरी दोन्ही प्रकारचे म्हणजे मूळ ज्ञानेश्वरी आणि भावार्थ ज्ञानेश्वरी दोन्ही उपलब्ध. त्यानंतर आम्ही कथा, कादंबऱ्या, वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक, वेगवेगळ्या गीता, भगवद्गीता वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे ऑडिओ आम्ही सुरू केले. आमची अंजना लगस नावाची आमच्या ग्रुपमध्ये आहे, जिला दुर्दैवाने दोन्ही पाय जन्मल्यापासून नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये आणि गरीब परिस्थितीमध्ये असूनही तिने एम कॉम केलं. त्यानंतर तिने वाचनालयाचा कोर्स केला. ती आता एका वाचनालयात काम करते आणि उरलेल्या वेळेमध्ये ती ऑडिओ करते. ऑडिओची आमची जी टीम आहे त्याचं कोऑर्डिनेशन करते. लवकरच आमचं महाभारताचे ऑडिओ सुरू होतील. हे जे दहा हजार पानी, कारण दहा हजार पानं वाचणं हे तसं त्रासदायक आहे, तरीही खूप लोक वाचतात, पण त्याचाही आता ऑडिओ होणार आहे. आमच्याकडे साधारण महिन्याला दोन तीन ऑडिओ पुस्तकं आम्ही प्रकाशित करत असतो. व्हिडिओ पुस्तक ही कल्पना पूर्वी फारशी नव्हती, ही सुरुवात आम्ही केली. मराठीमधली पहिली व्हिडिओ बुक्स आमच्याकडे आहे आणि ती आम्ही युट्यूबवरती करतो. युट्यूबवरती आमचा अंजनीय नावाचा एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती आमची युट्यूब बुक्स असतात. ती सर्व पुस्तकं पुन्हा आमच्या W W W dot e Sahitya dot com ह्या वेबसाईटवरतीही उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे या दोन्हीमध्ये आम्ही इतरांनी सुरुवात करण्यापूर्वी सुरुवात, मात्र ह्याला इन्व्हेस्टमेंट आमच्याकडे नव्हती आणि आम्हाला त्याची गरजही वाटली. आमची सगळी ई बुक्स हे ई ऑडिओ बुक्स ही तो तो ऑडिओ करणारी व्यक्ती आपापल्या घरी जी काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याचा वापर करून ऑडिओ बुक्स करतात आणि ती व्यवस्थितपणे ऐकता येतात. आता आमचे काही ऑडिओ ग्रुप्स पण आहेत, ऑडिओ व्हॉट्सअप चॅनल्स पण आहेत. आमची पुस्तकही आमची मुख्यतः व्हॉट्सअपवर जातात. आता लवकरच आमचा एक लाख चा ग्रुप पूर्ण होईल, म्हणजे आमचे पाचशे पाचशेचे असे दोन हजार ग्रुप्स आमचे होते, दोनशे ग्रुप्स होते आता.
सर, तुम्ही प्रामुख्याने मराठी भाषेमध्ये काम करत आहात, मराठी साहित्यिकांना मदत करत आहात. तर आता सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन देखील आहे आणि मराठी ही जी भाषा आहे ही जपावी आणि ही वृद्धिंगत व्हावी यासाठी आपण काम करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बरोबर. मराठी जसं जसं इंटरनेट येत गेलं तसं तसं मराठी लिहिणारे आणि मराठीमध्ये निर्मिती करणारे, मराठी व्हिडिओज, मराठी जोक्स, मराठी वेगवेगळ्या पद्धतीने मराठीमध्ये निर्मिती करणारे लोक वाढत गेले. दुसरीकडे म्हणजे लिहिते हात वाढत गेले, पण पुस्तक वाचते डोळे कमी होत गेले, वाचन हळूहळू कमी व्हायला लागले असं मानलं जातं, पण ते खरं नाही. पुस्तक वाचन कमी झालं, पण मोबाईलवरती वाचणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर वाढली, जी आपल्याला कळत का नाही, तर आपण पुणे मुंबईत राहणारे जे लोक आहोत मुख्यतः त्यांना आजूबाजूला असं वाटतं की वाचन कमी झालं. पण जर तुम्ही चंद्रपूर किंवा गडचिरोलीत गेलात तर तिकडे जे मराठी लोक होते ते आतापर्यंत वाचतच नव्हते, त्यांच्यापर्यंत पुस्तकच जात नव्हती. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पुस्तकाची दुकानच नव्हती आणि जवळपास ऐंशी टक्के तालुक्यांमध्ये आजही पुस्तकांची दुकानच नाहीयेत. या उलट मोबाईलमुळे, स्मार्टफोनमुळे प्रत्येक गावोगावी वाचन सुरू झालं आणि त्यामुळे आमची पुस्तकं इतर कोणाही पेक्षा, कुठल्याही मोठ्या प्रकाशकापेक्षा जास्त वाचली जातात. याचा काही उदाहरण सांगतो. पहिलं उदाहरण, गुगलवरती गेल्यावर जर तुम्ही मराठी पुस्तक टाकलं तर मराठीतले सगळे प्रकाशक बाजूला होतील आणि सर्वात पहिला नंबर ई साहित्यचा आहे. दुसरी गोष्ट, मराठी सैनिक जे सीमेवरती असतात, साधारण लाखाहून जास्त सैनिक आहेत आणि त्यांच्याकडे खंदकामध्ये ते काय पुस्तक घेऊन जाणार आहेत, तिथे त्यांना वाचायला ही पुस्तकच उपयोगी पडतात, मोबाईल पुस्तकच उपयोगी पडतात आणि ती फक्त आणि फक्त ई साहित्यच देतात. माळरानावर जाणाऱ्या गुराख्यापासून ते परदेशात गेलेल्या किंवा बोटीवर असलेल्या कप्तानापर्यंत जेवढे म्हणून मराठी लोक आहेत, आणि ते कमी नाहीत, साधारण एक कोटी मराठी माणसं महाराष्ट्राबाहेर राहतात, त्यांच्यापर्यंत फक्त ई पुस्तकं पोहोचू शकतात. कागदी पुस्तकं पोहोचणं फक्त इंग्लंड अमेरिकेमध्ये शक्य आहे, पण तुम्ही मोगोबाटा किंवा केनिया किंवा मेक्सिको अशा देशांमधले जे मराठी लोक आहेत त्यांच्यापर्यंत मराठी पुस्तकं पोहोचवण्याचा एकमेव मार्ग आहे आणि तो म्हणजे ई साहित्य. त्यामुळे मराठी भाषेचं वाचन आमच्यामुळे किंवा आमच्यासारख्या इतरांमुळे, कारण आम्ही आता एकटे नाही, आमच्यासारखे आणखी इतरही काही ग्रुप्स तयार झाले आणि त्यांच्यामुळे मराठी भाषेचं वाचन परदेशामध्ये सर्वात जास्त आमच्यामुळे.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की ई साहित्याचे आपले फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
हा, मग अगदी सुरुवातीला मी सांगितलं की नियती पुढे काही होत नाही. आम्ही आतापर्यंत जे काही केलं ते नियतीमुळे झालं. आपोआप आम्हाला काय माहिती होतं त्यावेळी स्मार्टफोन येणार आहे. दोन हजार सहा साली जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा स्मार्टफोन नव्हते, व्हॉट्सअप नव्हतं, काही नव्हतं यातलं. हे सगळं आमच्यासाठीच नियतीने काहीतरी तो एक शाहरुख खानचा डायलॉग आहे की जब तुम्हारे दिल में अरमान रहते हैं तो सारी कायनात एक हो जाती है, डायलॉग. अँड that's truth. की आमची इच्छा होती की आपण जास्तीत जास्त मराठी माणसापर्यंत पोहोचावं आणि ते नियतीने घडवून आणलं. त्याच्यामुळे आम्ही असा विचार करतो की पुढेही नियती आम्हाला साथ देईल. ही आमच्या पुढे काय मार्ग ठेवेल माहिती नाही. आम्ही तसा माणूस हा क्षुद्रच असतो, म्हणजे तो किती जरी ते प्लॅन केले तरी शेवटी त्याचे प्लॅन्स पण काहीतरी प्लॅन करणं आवश्यक आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं. त्याच्यासाठी आम्ही अजूनपर्यंत जाहिरात कधी केली नाही. जाहिरात करण्यासाठी पैसे लागतात, त्यामुळे कदाचित आम्ही रेव्हेन्यू मॉडेलला जाऊ. आतापर्यंत आजपर्यंत आम्ही एकाही लेखकाकडून एकही पैसा घेतलेला नाही, एकाही वाचकाकडून एकही पैसा घेतला नाही. आमचं हे लायब्ररी आहे, पॉकेट लायब्ररी, आणि ही लायब्ररी आम्ही जेव्हा आठशे पुस्तकं झाली तेव्हापासून सुरुवात केली. आठशे पुस्तकं आठशे रुपयाला, पंधराशे पुस्तकं पंधराशे रुपयाला, दोन हजार पुस्तकं दोन हजार रुपयाला अशी आम्ही ही विकतो वेगळ्या कार्यक्रमामध्ये. आणि त्याच्यातून आम्हाला काही रेव्हेन्यू होतो. तो रेव्हेन्यू आणि सध्या आमचे होणारे खर्च हे मॅच होतात. त्याच्यामुळे आमचं असं अजूनपर्यंत कधी अडलं नाही. जर आम्हाला वाढायची इच्छा असेल आणि परमेश्वराची इच्छा असेल वाढावं आम्ही, तर उद्या आम्ही जर ठरवलं तर आम्ही दिवसाला एक लाख रुपये सुद्धा कमवू शकतो. कारण आम्हाला एक लाख वाचक तर आम्हाला दिवसाला मिळवणं फार सहज शक्य आहे. आणि एका वाचकांकडनं एका पुस्तकासाठी एक रुपया जरी घेतला तरी आम्ही दिवसाला एक लाख रुपये मिळवू शकतो. अशा प्रकारच्या संधीपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. ज्यावेळी आम्हाला ते वापरावं असं वाटेल तेव्हा आम्ही वापरू. आजपर्यंत आम्ही ठरवलंय की आपण मराठीमध्ये किमान, आणि तो आमचा टार्गेट हे आहे, इंग्लंड हे फक्त सहा कोटी लोकसंख्येचा देश आहे आणि त्यांच्याकडे लाखो पुस्तकं, एका पुस्तकाची लाखाची प्रत निघते. महाराष्ट्र हा बारा कोटीचा, म्हणजे इंग्लंडच्या दुप्पट आकाराचा, दुप्पट लोकसंख्येचा देश आहे. बारा कोटी मधले नाही म्हटले तरी सहा सात कोटी साक्षर आहेत. महाराष्ट्रात रोजच्या रोज जी दैनिकं निघतात ती साधारण एक कोटी लोक वाचतात. आणि आमचे पुस्तक किती निघतं? दोनशे प्रती, तीनशे प्रती, हजार प्रतींचं पुस्तक काढायलाही प्रकाशक घाबरतात, कारण ते विकलं जाईल की नाही शंका असते. त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की मराठीमध्ये किमान एक लाख रेग्युलर पुस्तकं विकत घेणारे वाचक आणि बारा लाख आमचे ई साहित्याचे वाचक जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत आपण रेव्हेन्यू मॉडेलला जायचं नाही. बारा लाख वाचक निर्माण करायचे म्हणजे एक टक्का फार मोठं नाही. बारा कोटीमध्ये बारा लाख फार तसं म्हटलं तर छोटंच आहे, पण ते अवघड आहे. कुठल्याही प्रकाशकाने आजपर्यंत बारा लाख पुस्तकं, एक पुस्तक बारा लाख लोकांपर्यंत पोहोचवण्याचा विचार कधी केलेलाच नाही. ते आम्ही करू शकतो. त्यानंतर मग पुढचं काय ईश्वरी इच्छा काय होईल ते. पण मला आम्हाला खात्री आहे की ज्या वेगाने आम्ही वाढतो आहोत त्या वेगाने आम्ही बारा लाखापर्यंत नक्की पोहोचू. बारा लाखाचा टप्पा नक्की.
धन्यवाद सर तुमच्या कामासाठी, कारण का तुम्ही खूप छान काम करत आहात. मराठी लोकांना मराठी साहित्य उपलब्ध करून देत आहे, ते पण अ, विनामूल्य. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अ, आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, तुमचे आभार.